त्या मेणबत्तीमध्ये माचीची गाडी पेटवायची तिथून आणि ती इथपर्यंत घेऊन यायची. तशी त्याच्या जोडीदाराचा असेल पार्टनर, त्याची तो जायचा पेटून तो पुढे घेऊन जाणार. त्याची तो तिकडे इथंच उभं राहिला, त्याची दुसरी गाडी आली.
चालू आहे ना का आता टायमिंग नाही.
हा, आता हे लाईव्ह आणि चालू आहे तुमचा.
हा,
हा.
आणि जर का चुकून जर फूक मारली तर काय खरा नाही. हा? काय खरा नाही म्हणजे केलंच खाल्लास.
3, 2, 1, stop, stop.
ठीक आहे, चांगला प्रयत्न आहे, असू द्या, टाळ्या वाजवा.
कांडे दोन घ्यायचे ना, एकच घ्यायचे.
हा, नाही, स्पर्धा त्यांच्यात नाही, ती सगळ्यांमिळून स्पर्धा आहे. स्पर्धा लक्षात घ्या, डबल एकदा सांगतोय, स्पर्धा दोन याच्यात नाहीये, सगळ्यांना रिझल्ट लागतो सगळ्यात जास्त तो जिंकतो.
दोन कांडे घ्यायचे ना, एकच घ्यायचे.
हा
नको बाळा, पाण्याला मी जाते.
हा, नितीन बुवा आणि हनुमान सुधीर राय आ जाओ. तो ना ऐका बाबा, काय त्यात काय मोठा चुली.
Last 10 second.
हा, इडीवाला ऐका बरं का आता.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, stop, stop.
बोर्ड भाजला तरी चालेल.
घाई केली तर काही फायदा नाही, घाई करू नका. असे या खेळाचं नाव आहे पेटवा पेटवी.
सर्जा पुढे नाही काय बिसलरी पुढे धावते जास्त आता वाटतं.
Sunil Bagade, very good performance Kishor. येऊन थांबलेले आहेत गाड्या तिथे, वेटिंग वेटिंग. वा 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 वा, किशोर बागडे
भारत किशोर उतावळा झालेला आहे. बघूया आता सुनील बागडे काय करतोय तो.
चला किशोरने एका ह्याच्यात 5 पेटवले, सुनीलला आणि 3.
फाकलेले आहे, जोडी फाकलेले दोघं.
ए भाऊ विजू नको ना,
Last 10 second चालू होतील.
नको नको विजू नको,
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, stop.
Santosh Bagade for waiting. फार चांगला परफॉर्मन्स आहे संतोष बागडे, एकदम काळजीपूर्वक हाताळत आहे. Very good. काय चाल आहे, एवढी स्लो चाल कधीच बघितली नाही मी. गेली वाटतं. घाई करू नका, घाई केलं तर फेल होईल. संतोष बागडे गाडी घेऊन जा, विदाउट गाडी इथं काही कामाची नाही.
अरे गाडी
गेमचंच नाव येतं भेटली.
अरे भाजला, हात भाजला. संतोषदा काय गडबड आहे?
संतोष बागडे हात कापत आहे. नाही नाही नाही, असं काय करताय? अरे अरे अरे, फार कष्टाचं काम आहे.
वा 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 वा, भारी भारी काम.
Last 10 second.
9 8.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Stop, stop, start.
ए बाय, ए, काय नव्हतं. रोहित लक्ष ठेव. कॅमेरे लावलेले आहेत तसे. समीर
समीर आघाडीवर आहे.
चांगला परफॉर्मन्स आहे. एक खेळ जेवढा स्लो खेळू तेवढा चांगला आहे. बघा इशारा, इशारा, सगळे इशाऱ्याने काम चालतंय.
इशारा. बरोबरी सामना चालू आहे.
समजने वाले को इशारा काफी है.
Last 10 second. 10, 9, 8, 7, 6, 4, 3, 2, 1, stop.
Bye bye बाजूला.
वेदूला तिकीट देऊ नका, आवजीचे तिकीट वेदूला देऊ नका.
अरे वा, वेल्डिंग मार, वेल्डिंग मार, वेल्डिंग मार.
भाऊजा मारतोय चला.
पदू बाईचा बालेवाडी मार्केटमध्ये नाव आहे.
काल्याने एक पेटवला, दोन पेटवले, तीन पेटवले, नाही वाटते.
भाऊजा आलेला आहे.
तीन पेटवले, चार पेटवले, नाही तीनच झाला.
काय नाही, भाऊजा जिंकणार.
दुसरा आता काम करू वाटते काळ्याचा. अरे बऱ्या अवघड असं
अरे अरे भाऊजा,
पदू भाई
कर.
भाऊजा, अरे भाऊजा.
इव्हिनिंग नाही चालू झालं तरी चालेल.
चला की मारतोय काळ्या बाई.
परफॉर्मन्स चांगला आहे पदूभाईचा.
चांगलंय चांगलंय.
रोशन पण भरपूर प्रयत्न करत आहे.
चार झाले, पाच झाले,
Last 10 second.
सहा, एक पेटवायचा राहिला फक्त एक
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, stop.
झाला, संपला काळ्याजवळ. 2, 4, 5, 6 झाले काय.
बघूया नाता बागडे आता काय करतोय तो. फारच बोलत होता. बघू अनिल भाऊ तुझा चांगला प्रयत्न.
चला दादा फास्ट आहे, दादा फास्ट आहे. अजून काय कशी काय गडबड होते? दोन झाल्या दादाच्या, तीन,
अगं पाच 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 झाल्या, पाच दादाच्या पाच झाल्या.
तीन झाल्या. चल चल चला, झाला आता संपला यांचा कारभारच संपला वाटतं. अरे काय म्हणून बोला चूल पेटवा.
Last 10 second. 10, 9, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, stop.
9 8 7 6 5 4 3 2 1 Stop.
फार चांगला अनुभव आहे.
तात्या,
आबा घाई केली तर आबा व्हेरी गुड. तात्या, तात्या कापू नको जास्त.
तात्या काय गडबड आहे तुझी?
तात्या काय वाढते
हा?
तात्या काकीच्या पुढे फार कापतो.
तीन झाले, तीन. तुला 7 पेटवायचे, 7 नंबरला आहे तू.
व्हेरी गुड टायमिंग. तात्या रिवर्स मध्ये येत आहे. तात्या रिवर्स मध्ये.
7 पेटवले तर नंबरला.
हा
आबा चान्स आहे तुझ्याकडे, अजून 15 सेकंद आहेत, परत जाऊ शकतोस. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. जोडी लास्ट.
पंचाचा निर्णय अखेर मानला जाईल. एक बैलाची गाडी हाकत आहोत आपण.
हे कमिटीला विचारा बक्षीस.
हा हा हरण्या आमचा हरण्या बघू. ए बाजूला
अरे भाऊ किती झाले भाऊ? किती पेटवले? 4 पेटवले.
चार पेट्रोल चांगला,
अजून 4 पेटवले तर विनर होईल असं वाटतंय.
चार पेट्रोल पाहिजे.
अजून 20 सेकंद आहेत, 19 सेकंद आहेत अजून. झालं, संपला संपला कारभारच संपला आता.
कारभार संपला, धावले तर
10 9 8 7 6 5 4 3 2 1 स्टॉप.
तुम्ही काय कराल तेवढे लवकर दिसते.
नाही, फिरू नको गोल गोल. चांगला बागडे, खरंच चांगला आहे.
चला, एक झालेला आहे, दोन झालेला आहे, तिसरी आता पेटवत आहे.
एकच काळी मिरची जास्त पेट.
तीन काय, एक काडीमध्ये तीन पेटवले, आता चौथी पण पेटवली, आता पाचवी पण पेटवली एक काडीमध्ये.
हा, चांगला एक्सपिरियन्स. हा.
चला, 10 सेकंद राहिलेले आहेत. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, स्टॉप.
चला, 1, 2, 3, 4, 4, 3, 4, 5, 6. टायमिंग भरपूर आहे.
10 सेकंद आहे, 10, 8, 7, 6, 5, 4, 3, 2.
काही करू, काही करू नको, काही करू नका. बाबांचा हात मोठा असल्यामुळे,
आबा, आबा जोरातच येतात का? आबानी रेकॉर्ड करू शकतो आबा 8चा. देवापुढे काय मागणं करू नका.
बाबांचा हात मोठा असल्यामुळे
गेम फसल तुमची. 4 पेटवले, 5 पेटवले, एका कांड्यामध्ये 5 पेटवले.
आबा फार चांगला अनुभव.
चला, फक्त 4 पेटवायचे आणि 25 सेकंद आहेत अजून. चला, आता काम फसलेला आहे, आता काम फसला फसला.
घाई करू नका. काय आबा, आबा फसला, घाई केल्यामुळं थोडस
घाई, अति घाई संकटात नेई.
बा अजून स्लो स्लो.
चला, 5, 4, 3, 2.